हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 11 जानेवारी, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या सुद्धा उद्याच्या दिवशी आलेली आहे. तर अतिशय शुभयोग हा उद्याच्या दिवशी जुळून आलेला आहे आणि त्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत करत असतो तर त्याचं उद्यापन जे आहे तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पाचव्या गुरुवारी करायचं आहे. अमावस्या आहे तर अर्थातच आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि तुमच्यासोबत मी काही उपाय शेअर केलेले आहेत, कारण हा जो दिवस आहे तर तो या दिवशी तुम्ही जेवढे उपाय कराल त्याचं जास्तीत जास्त फळ हे तुम्हाला प्राप्त होत असतं. अमावस्या हा जो दिवस आहे तर तो सर्व काही नकारात्मकता, दोष, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला अशी एक वस्तू आपल्या घरावरून, आपल्या मुलांवरनं ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे आपल्या घरातलं सर्व दारिद्र्य, अडचणी हे सर्व काही नष्ट होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल आणि आपल्या मुलांचे सुद्धा दोष दूर होऊन त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपण आपल्या घरामध्ये अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी सुद्धा करायचा आहे. आता तुमची मुलं जी आहेत तर ती वारंवार आजारी पडत असतील, खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील किंवा तुमचं सांगितलेलं ऐकत नसतील, तर बघा बऱ्याच वेळेला मुलं जी आहेत तर ती खूप हुशार असतात, पण अचानकपणे तुमची मुलं जी आहेत तर ती अभ्यास करत नाही किंवा त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही आणि मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा तुमच्या मुलांना काहीतरी वाईट वळण लागलेलं असेल, वाईट व्यसन लागलेलं असेल, तर अशा मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वारंवार सातत्याने भांडणं होत असतील, कलह होत असतील, मतभेद होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या सदस्यांचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल किंवा ते तुम्ही अगदी एकमेकांचे तुम्ही अगदी शत्रू बनवून गेलेला असाल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आजारपण वाढलेलं असेल, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी सुद्धा हा उपाय अमावस्येला करू शकता. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूल काढायचा आहे.
आता त्रिशूल काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर जी नारळाची शेंडी आहे तर ती तुम्हाला पुढच्या साईडला करायची आहे. तर नारळ तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या दोन हातांमध्ये पकडायचा आहे. तुमच्या मुलांना तुमच्या समोर बसवायचं आहे, एखाद्या पाटावरती बसवायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलाचा चेहरा जो आहे तर तो दक्षिण दिशेला येणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपला घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला 7 वेळेला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे की माझ्या मुलाची मुलीची जी काही इडापिडा आहे, जे काही सर्व संकट आहे, जे काही दोष आहेत, अडचणी आहेत तर ते सर्व काही दूर होऊ देत. अशा पद्धतीने तुम्हाला हे म्हणतच तुमच्या मुलांवरनं हा नारळ उतरवायचा आहे. उतारा करण्यासाठी तुम्हाला हा जो नारळ वापरायचा आहे तर त्या नारळामध्ये तुम्हाला पाणी असलेलाच नारळ पाहून घ्यायचा आहे. जो ब्राऊन कलरचा नारळ असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. सुकलेला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही किंवा हिरव्या रंगाचा जो नारळ असतो तर तो सुद्धा तुम्हाला नारळ या उपायासाठी घेता येणार नाही. आता प्रत्येक मग तुमच्या घरामध्ये आता जर समजा 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्ही प्रत्येक मुलासाठी हा एकच नारळ वापरला तरीही चालेल. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमच्या घरासाठी हा उपाय कसा करायचा आहे पहा, तर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला नारळ वेगळा घ्यायचा आहे. जो मुलांवरनं आपण उतरवलेला आहे तो नारळ घ्यायचा नाही, घरावरनं आपण जो नारळ उतरवणार आहोत तर त्यासाठी तुम्हाला वेगळा नारळ घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता, पितृदोष, जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर होतील आणि तुमच्या घरातल्या सर्व अडचणी सुद्धा नष्ट होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, खूप जास्त तुम्ही तिला हॉस्पिटल करत असाल पण त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा जर फरक पडत नसेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही हा नारळ जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. वेगळा नारळ म्हणजे अर्थातच तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. जो आपण घरावरनं उतरवलेला आहे तर तो उतरवायचा नाहीये. त्याचबरोबर तुम्ही बघा, तुमची 2 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल तर तुमच्या घरात जेवढ्या पण गाड्या असतील तर त्या गाडीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. वेगळा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे काही आपलं ॲक्सिडेंट असेल किंवा कुठल्याही प्रकारचं वाईट संकट असेल तर त्यापासून आपलं जे रक्षण आहे तर ते होत राहील. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गाडीवरनं सुद्धा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आणि हा नारळ तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला तो जो नारळ आहे तर तो तुमच्या गाडीसमोरच फोडायचा आहे. 7 वेळेला नारळ तुम्हाला घड्याळाच्या काट्याप्रमाणे उतरवायचा आहे आणि गाडीसमोर तो तुम्हाला फोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय तुमच्या गाडीसाठी सुद्धा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका कपड्यावरती तुम्हाला तीळ जे आहे तर ते तुम्हाला थोडेसे घ्यायचे आहेत, काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आणि तुमच्या गाडीचं जिथं इंजिन असतं तर त्या इंजिनच्या साईडला तुम्ही ही पोटली बांधायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला या उपायासाठी काळ्या रंगाचा कपडा किंवा लाल रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल. तर बघा, जेणेकरून तुमच्या गाडीचं सतत संरक्षण होत राहील आणि तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट वगैरे होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी तुम्ही गाडीला एक लिंबू आणि 7 मिरच्या सुद्धा आवर्जून बांधू शकता. तर या मिरच्या आणि लिंबू बांधल्यामुळे आपल्या गाडीवर तर कुठल्या प्रकारचं विघ्न येणार नाही आणि आपल्या गाडीचं ॲक्सिडेंटपासून सुद्धा संरक्षण होत राहील. आता तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही या 7 मिरच्या एक जो लिंबू आहे तर तो तुम्ही बांधला तरीही चालेल. त्यामुळे तुमच्या घरामधनं कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आहे तर ती प्रवेश करणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे जे दोष आहेत तर ते सुद्धा प्रवेश करणार नाही. आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी असेल किंवा तुमच्या घरामध्ये जे काही वाईट विचारांचे लोक असतील तर यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता बघा, तुम्ही तुमची मुलं जी आहेत तर ती बाहेरगावी शिकत असतील, बाहेर तुमची मुलं हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या मुलांच्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही हा उतरवून घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या मुलांवरनं नारळ उतरवणार आहात तर त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ तुम्हाला चुकून सुद्धा तुमच्या घरामध्ये फोडायचा नाहीये. फक्त गाडी समोर जो नारळ आपण उतरवलेला आहे तो फक्त तुम्हाला फोडता येईल. तर बघा, उतारा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांवरनं हा जो नारळ आहे तर तो शक्य असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जाऊन टाकणं शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही तिथे पुरू शकता किंवा मग तुम्ही तुम्ही अशा ठिकाणी फेकून द्या जिथे कोणाचा हात वगैरे लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलांसाठी उतारा करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांवरनं जे काही सर्व दोष आहे तर ते सर्व दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर उद्या अमावस्या आहे आणि अमावस्या या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घरासाठी सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.